संपूर्ण एकादशी महात्म्य पूर्वरंग. एकादशी व्रत सोमवार न करीती, कोण त्याची गती होईल नेने. काय करू बहु वाटे तळमळा, आंधळी सकळ बहिर्मुख. हरिहराशी नाही बोट भरवाती, कोण त्याची गती होईल नेनो. तुका म्हणजे नाही नारायणी प्रीती, कोण त्याची गती होईल नेनो. एकादशी व्रत प्रथम देवलोकात प्रचलित होते आणि हे व्रत देवलोकात गुप्तरीतीने पाळण्यात येत होते. महर्षी नारदांकडून हे व्रत भारतीय प्रजेस ज्ञात झाले. शौनक ऋषीस हे व्रत नारदांनी प्रथम सांगितले. शौनक ऋषींनी 88,000 ऋषींना हे व्रत ज्ञात केले. या 88,000 ऋषींनी एकादशी व्रताचा भारतभर प्रचार केला. जीवनात सुख, समाधान, शांती व मनोकामना पूर्ण करणारे हे व्रत आहे. मरणोत्तर स्वर्गप्राप्ती म्हणजेच मोक्ष मिळवण्यासाठी पण हे व्रत अधिक प्रभावी आहे. महाराष्ट्रीय संतांनी आपल्या अभंगवाणीने याचा प्रचार केला आहे. परमेश्वर चिंतन, जप, तप कितीही केले आणि एकादशी व्रत केले नाही तर मरणोत्तर सद्गती नाही, असे संतांचे स्पष्ट म्हणणे आहे. मरणात सद्गती आणि मरणोत्तर सद्गती दोहोंची जरुरी आहे. दीर्घ आयुष्य लाभले आणि उत्तम आरोग्य लाभले नाही तर दीर्घ आयुष्य काय कामाचे? मृत्यू हा प्रत्येकास आहे, पण तो सद्गतीने कसा येईल हा मुख्य प्रश्न आहे. मृत्यू कोणालाच सोडत नाही. मृत्यू कोणावरही दया माया करत नाही. समर्थ रामदास म्हणतात, मृत्यू नय म्हणे की हा क्रूर, मृत्यू न म्हणे हा झुंजार, मृत्यू न म्हणे संग्रामशूर, समरांगणी मृत्यू न म्हणे की हा कोपी, मृत्यू न म्हणे हा प्रतापी, मृत्यू न म्हणे हा उग्ररूपी महाखळ, मृत्यू न म्हणे हा बलाढ्य, मृत्यू न म्हणे हा धनाढ्य, मृत्यू न म्हणे हा आढ्य सर्व गुणे, मृत्यू न म्हणे हा विख्यात, मृत्यू न म्हणे हा श्रीमंत, मृत्यू न म्हणे हा अद्भुत पराक्रमी, मृत्यू न म्हणे हा भूपती, मृत्यू न म्हणे हा चक्रवर्ती, मृत्यू न म्हणे का करामती कैवाड जाणे. थोडक्यात मृत्यू कुणाचीच ओळख ठेवत नाही, तो प्रत्येकाला येणारच. आपल्यालाही मृत्यू येणार हे प्रत्येकास ठाऊक आहे. म्हणून आपण सावध असणे अत्यंत जरुरीचे आहे. सावध असल्याने मृत्यू येत नाही असे नाही. सद्गतीने मृत्यू यावा आणि मरणोत्तरही सद्गती मिळावी हा मुख्य हेतू आहे. यासाठी सावध असणे जरुरीचे आहे. जगद्गुरू तुकाराम महाराज म्हणतात, एकमेकांची दहणे पाहती, परिजन सावधन होती. आता सावध होण्यासाठी संत काय म्हणतात ते पाहू. रामजोशींचे हे पद पहा. नरजन्मामधी नरा करून घे, नरनारायण गडी, तरीच हे सार्थक मानव कुडी. वा 84 लक्ष वेळ संसार पडला गळा, चिंतेचा पिकला मळा, हा कसा उकलिसी पिळा.
आता कर तातडी, ही पुन्हा न ये बा घडी, करुणी घे नरनारायण गडी. अशाच अर्थाचे शेकडो अभंग संतांनी केलेले आहेत. थोडक्यात नारायणाला गडी म्हणजे आपलासा करून घेणे. गडी म्हणजेच काय? मित्र किंवा आपला सखा. म्हणजेच नारायणाला आपला मित्र करून घेणे महत्त्वाचे आहे आणि एकादशी हे त्यासाठी प्रभावी साधन आहे. कारण भगवंताचा वास आपल्याजवळ असतो. आपण निस्सीम प्रेमाने भगवान उपासना करत असतो. आपण आपला देह जाळून म्हणजेच उपवास करून परमेश्वर चिंतन करतो. मग भगवंताला दया का येणार नाही? एकादशी व्रतासंबंधी जी माहिती शौनक ऋषींनी नारदाकडून मिळवली ती येणेप्रमाणे. एकादशी नियम माहिती. एकादशीस गंगा स्नान करावे. जर गावात गंगा नसल्यास अथवा दूर असल्यास शुद्ध जलाने स्नान करावे. संपूर्ण दिवस शुचिर्भूत राहावे, आनंदी राहावे. क्रोध व वासनेवर पूर्ण ताबा ठेवावा. संपूर्ण दिवस उपवास करावा, म्हणजेच अल्प आहार, फळे सेवन केल्यास अगर दूध घेतल्यास चालते. देवपूजा, धूपदीप, नैवेद्य, आरती वगैरे नित्य कार्यक्रम पार पाडल्यानंतर परमेश्वराचे नामस्मरण जप करावा अथवा स्तोत्रे श्रवण पठण करावीत. यथाशक्ती दान करावे. ब्राह्मणास शिधा व दक्षिणा द्यावी. पण निर्जला एकादशीस अल्प आहार करू नये. रात्री जागरण करावे. कथा, कीर्तन, प्रवचन, भजन असा धार्मिक कार्यक्रम श्रवण करावा अथवा परमेश्वर चिंतन जप करावा. प्रत्येक महिन्यात 2 अशा वर्षाच्या 24 एकादशा आहेत.
अधिक मास आल्यास अधिक 2 एकादशा अशा 26 एकादशा आहेत. प्रत्येक एकादशी व्रतकथा वेगवेगळ्या असल्या तरी बहुतेक सर्व एकादशींना नियम सारखेच लागू आहेत. प्रस्तुत पुस्तकातील व्रतकथा घाटदार होण्यासाठी काही ठिकाणी काल्पनिक जोडण घेतली आहे, पण मूळ सत्यव्रत कथेतील सत्यगाभा सत्यच ठेवलेला आहे. त्यात काहीही बदल नाही. वर्षाच्या 24च्या 24 अधिक मासातील अधिक 2 अशा 26 एकादशी करणारे भाविक महाराष्ट्रात आजही आहेत. प्रत्येकाला या सर्व एकादशा नियमपूर्वक करणे जमेलच असे नाही. कारणपरत्वे आपण कोणती एकादशी व्रत करावयाची हे ज्याचे त्याने ठरवावे. प्रत्येक व्रतकथेत विगतवार माहिती दिलेली आहे. एकादशी व्रतसंबंधात उत्तर प्रदेशात आजही अनेक मंदिरातून कीर्तन प्रवचनातून एकादशीचे दिवशी याच व्रतकथा आख्यानातून रंगवून सांगत असतात. महाराष्ट्रात एकादशीच्या दिवशी अनेक मंदिरातून कथा कीर्तन होत असते, पण आख्यान मात्र दुसरेच कुठले लावतात. तेव्हा दुसरी आख्याने निदान एकादशीच्या दिवशी शोभा देत नाहीत. समर्थ म्हणतात, नाना महात्मे बोलली, जेथील तेथे वंद्य झाली, विपरीत करुणी वाचिली, तरी ते विलक्षण. मल्हारी महात्म्य द्वारकेशी, द्वारका महात्म्य नेले काशी, काशी महात्म्य व्यंकटेशी, शोभा न पावे. असो, एकादशी व्रत का करायचे आणि त्यापासून काय फायदे आहेत यासंबंधी वर लिहिलेले आहे व प्रत्येक कथेत त्यासंबंधी उल्लेख आहे. एकादशी व्रत राजा हरिश्चंद्राने केले होते.
प्रभू रामचंद्राने केले होते. द्रौपदी, कुंतीसह सर्व पांडवांनी हे व्रत केले होते. प्रत्यक्ष भगवान कृष्णाने या व्रताची महती पांडवांना सांगितली होती. ज्ञानेश्वर, निवृत्ती, तुकाराम, नामदेव, सावता अशा अनेक संतांनी हे व्रत करून मोक्षप्राप्ती मिळवली आहे. अनेक देव, नियम, धर्म, तपाचरण, होम हवन केले आणि एकादशी व्रत केले नाही तर कामाचे नाही. फार झाले तर स्वर्गात स्थान चांगले मिळेल, पण मुक्ती मिळणार नाही, असे संतांचे स्पष्ट म्हणणे आहे. प्रस्तुत पुस्तकातील व्रतकथेचे वाचन एकादशीस जी एकादशी असेल तीच व्रतकथा अवश्य करावे. इतरांनी श्रवण करावे. श्रवणाने भक्ती वाढते, समाधानाचा आनंद लुटता येतो. श्रवणाने शंकेचे निरसन होऊन आत्मबोध वाढतो, भरपूर ज्ञान प्राप्त होते, मोक्षमार्ग सुलभ होतो. कथा, कीर्तन, प्रवचन अवश्य श्रवण करत जावे. बसल्या जागी ज्ञान प्राप्त होते. प्रस्तुत व्रतकथा दाते पंचांगाप्रमाणे चैत्र महिन्यापासून क्रमवार घेतलेल्या आहेत. उत्तर प्रदेशामध्ये 1-2 महिने एकादशी व्रतास अलग दाखवले आहे, तरी व्रतकथा याप्रमाणेच आहेत. दाते पंचांग सर्वमान्य आहे. महाराष्ट्रात एकादशा दाते पंचांगाप्रमाणेच असंख्य लोक करतात. उपवास आणि फराळासंबंधी अधिक माहिती प्रस्तुत पुस्तकात शेवटच्या प्रकरणात दिलेली आहे. एकादशी व्रताबाबत संत तुकाराम महाराज काय म्हणतात हे सांगून पूर्वरंग संपवितो. आम्हा देणे धरा सांगतो ते काणी, चिंता पायमणी विठोबाचे. तेने माझे चित्ता होय समाधान, विलास मिष्टान्न न लगे सोने. व्रत एकादशी दारी वृंदावन, कंठी ल्यारे लेणे तुळसी माळा. तुका म्हणे त्याचे घरीची उष्टावळी, मज ते दिवाळी दसरा सण. विठ्ठल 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 विठोबा रखुमाई.